नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लोणी मार्केटमध्ये आले. महाराष्ट्रातील प्रसिद्ध जनावरे बाजार म्हणून ओळखला जाणारा लोणी बाजार आहे. या बाजारमध्ये आपण आलेलो आहे. तर या बाजारामध्ये आकाश पेटर यांनी आपल्याशी संवाद करीत आहे. तर त्यांची दावण आहे. तर कसे कसे काय आहे या
आपल्याकडे सगळ्या एच एफ गाय आहेत.
याच्या असं का?
पहिलं रू, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
तर ही गाय कशी आहे?
हा. ही पहिलं रू, दोन दात.
ही पाहिलं रे का?
हा, दोन दात.
दोन हजार तीस. दुधाची क्षमता किती त्याची?
हिची सतरा अठरा लिटर दूध.
सतरा अठरा लिटर. हा, तर ही कशी आहे?
हा. ही दुसऱ्यांदा आहे, सहा दात.
ही सहा दात आहे का?
हा.
हिची दुधाची क्षमता
ही बावीस ते तेवीस लिटर दूध देईन दोन.
किती दिवस बाकी आहे हिला?
हिला पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस बाकी आहे का?
हा.
होऊ शकतात का पंधरा दिवस बाकी, काय आठ दिवस बाकी. तर ही कशी आहे?
ही सुद्धा सहा दात आहे.
सहा दात आहे. हिची दुधाची क्षमता पंचवीस लिटर.
हिची पंचवीस लिटर.
पाहू शकतात पंच पंधरा दिवसात कशी आपण पाहू शकतात.
पंधरा दिवसाची कच्ची आहे.
ही कशी आहे?
ही सुद्धा सहा दात आहे, सहा दात.
सहा दात. आणि हिची दुधाची क्षमता
हिची दुधाची क्षमता पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर. आणि किती दिवस बाकी आहे?
हिला बारा तेरा दिवस.
बारा तेरा दिवस बाकी आहे. पाहू शकतात आपण दोन्ही बाजारांमध्ये आल्यानंतर आकाश पेटर यांची दावण राहते. तर ही कशी आहे?
ही चार दात.
ही चार दात आहे की? चार दात आहे. आणि किती दिवस बाकी आहे?
हिला पंधरा दिवस.
आणि दुधाची क्षमता
पहिल्या झोप्याला पंचवीस पिळायचं, कमी नाही पिळायचं.
पंचवीस पिळायचे. यांच्याकडे पंचवीस लिटर. तुमच्याकडे किती किती दुधाच्या गाय राहत्या?
पंचवीस, तीस, पस्तीस दोन टायमाला.
असं का? वीस लिटरची गाय नसते का तुमच्याकडे?
रात्री वीसची पण राहते.
असं का? तर ही कशी आहे?